तर पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पुणे पोलिसांच्या कामावर अगदी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हेगारीला पायबंद घालता येत नसेल तर त्यांनी काम सोडावं, आम्ही दुसरे अधिकारी आणू, अशा शब्दात अजित पवारांनी चांगलंच ठणकावलंय.
ह्या ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, मग तिथं कुठंतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे. त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, इतर दुसरे अधिकारी चांगले आणून ह्या सगळ्याला चाप बसवण्याचं काम, गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम, किंवा आपण जी काही उदाहरणं आपल्या आय टीमध्ये देखील काम करणाऱ्या मुली असतील किंवा इतर माझा भगिनी वर्ग असेल, या सगळ्याच्या संदर्भात, किंवा कोयता गँग, टोळे टोळे गँग, या सगळ्याच्या संदर्भात, कारण सध्या त्याबद्दलची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा महाराष्ट्रामध्ये होतीये.